इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur.
Solapur शहरातील भैया चौक ते मरियाई चौक दरम्यानचा रेल्वे पूल जीर्ण झालेला आहे. त्यामुळे हा पूल पाडण्यात येणार आहे. यासाठी हा मार्ग रहदारीसाठी एक वर्षासाठी म्हणजेच मंगळवारी नऊ डिसेंबर मध्यरात्री ते आठ डिसेंबर दोन हजार सव्वीस दरम्यान हा रस्ता बंद असणार आहे. याबाबतचे आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शुक्रवारी काढले आहेत. शंभर वर्षापूर्वी बांधलेला पूल जीर्ण झाल्याने तो पूल पाडण्यात येणार आहे. त्यामुळे रेल्वे गाड्यांच्या वेळापत्रकावरही याचा परिणाम झाला आहे. हे पूल पाडकामाला मंगळवारपासून सुरुवात होणार आहे. त्यामुळे हा मार्ग वाहतुकीस बंद करण्यात आला आहे. यासाठी मरियाई चौक ते एस टी स्टँडकडे जाणाऱ्या दुचाकी आणि चारचाकी वाहनधारकांनी मरियाई चौक, शेटेनगर, शेटेनगर बोगदा, खमितकर apartment, M E C B office, Nerole वस्ती, छत्रपती शिवाजी महाराज चौकामार्गे एस टी स्टँडकडे जाता येणार आहे. मरियाई चौकाकडून रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या वाहनधारकांना मरियाई चौक, नागोबा मंदिर, रामवाडी पोलीस चौकी, रामवाडी दवाखाना, रामवाडी ग्रीन गोडाऊन, मोदी बोगदा, जामुनी चौक, मोदी चौक, कुमार चौक असे जाता येणार आहे. या कालावधीत मंगळवेढा रोडकडून हैदराबाद, तुळजापूर, विजापूर पुणे रोडकडे जाणाऱ्या वाहनांना विजापूर रोड ते केगाव बायपासचा वापर करावा लागणार आहे. शिवाय मंगळवेढाकडून येणारी जड वाहतुकीसाठी नवीन केगाव बायपास रोडचा वापर करण्याचे आदेश काढण्यात आलेले आहेत.